अनुषंगून वेगवेगळ्या भागांमध्ये लेखन करणं त्याला सदर लेखन असं म्हणूया. उदाहरणार्थ स्त्रियांविषयी सदर लेखन असेल किंवा अभंगवाणी, संतांच्या विचारांविषयी सदर लेखन असतं. विषय एकच असतो, परंतु वेगवेगळ्या वेगवेगळ्या घटकांविषयी ते लिहिलेलं असतं. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण आपण असं पाहिलेलं आहे की वृत्तपत्रामध्ये जे लेखन करतात त्याच्यामध्ये लेखनाचे जे प्रकार आहेत, अग्रलेख. अग्रलेख हा मुख्यतः संपादकच लिहितो. सदर हे तज्ज्ञ व्यक्ती वृत्तपत्रांसाठी लिहितो आणि वाचकांचा पत्रव्यवहार जो असतो तो वाचकांचा पत्रव्यवहार हा जो वाचक असतो त्या संपूर्ण आलेल्या बातमींच्या किंवा लेखा लेखांच्या आधारे, अग्रलेखांच्या आधारे आपण तो पत्रव्यवहार करत असतो. निवडक पत्रव्यवहार हा संपा प्रकाशित केला जातो, तो वाचकांचा पत्रव्यवहार असतो. त्याच्यानंतर बातमी लेखन आपण पाहूया. वृत्तपत्रामध्ये बातमी लेखन हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे तो बातमी हा वृत्तपत्राचा आत्मा आहे. बातमीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? बातमी ही नेहमी नृत्य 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 नवीनता असली पाहिजे, त्याच्यामध्ये नाविन्य असलं पाहिजे, त्याच्याशिवाय ते वाचलं जात नाही. दुसरं महत्त्वाचं घटक असा आहे की वर्तमानपत्रामध्ये ज्यावेळेस बातमी लिहिली जाते त्यावेळेस त्याच्यामध्ये एक आकर्षक मथळा देखील असतो. उदाहरणार्थ खूप पाणी आल्यानंतर मुंबईचं पाणी उपनगरात येतं, तर शीर्षक कसं आहे पहा, मुंबईची झाली तुंबई. आकर्षक नेमक्या शब्दामध्ये असं बातमी लेखन हेडिंग केलं जातं, मथळा केला जातो आणि नंतर वाचकांना बातमी वाचण्यासाठी प्रवृत्त केलं जातं. बातम्या स्थानिक स्वरूपाच्या असतात, बातम्या क्रीडा स्वरूपाच्या असतात, बातम्या राजकीय स्वरूपाच्या असतात, राष्ट्रीय असतात, आंतरराष्ट्रीय असतात. अशा प्रकारच्या संपूर्ण अशी वृत्तपत्राची रचना असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वृत्तपत्राचा जाहिरात विभाग हा एक प्रमुख विभाग देखील असतो. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं आहे वाचकांचा पत्रव्यवहार, अग्रलेख कोण लिहितो, त्याच्यानंतर वृत्तपत्राचं एक एकूण स्ट्रक्चर जो बांधणी असते ते कशी असते, क्रीडा वृत्त कसं असतं, अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर या घटकांविषयी आपली मतं निश्चित कळवा. नमस्कार, मी प्राध्यापक जगदीश शेवते, शंकरराव भेलके महाविद्यालय, मराठी विभाग प्रमुख. या इथं थांबूया. ओके.